satara Lok Sabha मतदारसंघातनं भाजपच्या udayanrajeंना तिकीट मिळणार हे आता स्पष्ट झालंय. udayanraje 3 दिवसांची दिल्ली मोहीम यशस्वी करून sataraत आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. नाशिकची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि sataraची जागा भाजपला सोडण्याच्या या निर्णयात फटका मात्र शिंदेंच्या शिवसेनेला बसलाय.
हा माऊली, कसली आनंदाची तिकीट?
आनंदाची बातमी कधी मिळेल महाराज आम्हाला? तिकीट महाराजांचं कधी फायनल होईल आणि?
काय तिकीट झालं तर काय तुम्हाला आता काय वेगळं सांगायला लागतं?
sataraत udayanrajeंनी दिलेलं हे उत्तर पुरेसं बोलकं आहे. दिल्ली मोहीम यशस्वी करून sataraत परतलेल्या udayanrajeंचं सातारकरांनी हे असं जंगी स्वागत केलं. पुणे ते बंगळुरू मार्गावर शिरवळजवळ udayanrajeंच्या स्वागतासाठी मोठी गर्दी जमा झाली होती. सुमारे 4 ते 5 किलोमीटर गाड्यांच्या रांगा दिसत होत्या. जेसीबीतून udayanrajeंवर फुलांची उधळण झाली आणि तिथून त्यांच्या भव्य रॅलीला सुरुवात झाली. नीरा नदी शिरवळ ते जलमंदिर पॅलेसपर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. sataraतून भाजपच्याच तिकिटावर आग्रही असणारे udayanraje गेल्या 3 दिवसांपासून दिल्ली मुक्कामी होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाल्यानंतर sataraतून udayanrajeच भाजपचे उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात आलंय. शहांच्या भेटीला उशीर झाल्यावरून विरोधकांनी केलेल्या टीकेलाही udayanrajeंनी sataraत उत्तर दिलंय.
पण त्यांना ती जागा मिळायला पाहिजे. बरं, जागा त्यांची काय अजित पवार देणार नाहीत ना, शरद पवार असते तर कदाचित मिळाली असती. पण आता दिल्लीचे जे त्यांचे गुजराती नेते आहेत, पवार भुजबळांचे नवीन, म्हणजे अजित पवार आणि भुजबळांचे गुजराती नेते दिल्लीमध्ये आहेत, ते ठरवतील जागा द्यायची की नाही. यांच्या हातात काय आहे? ना शिंद्यांच्या हातात आहे ना अजित पवारांच्या हातात आहे. आता शिंद्यांना दिल्लीत जावं लागतं, आता अजित पवारांना दिल्लीत जाऊन बसावं लागतं, आता श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांना दिल्लीत जावं लागतं.
वेगवेगळ्या राज्यातले पहिल्या टप्प्यातले, दुसऱ्या टप्प्यातले, तिसऱ्या टप्प्यातले जे काय टप्पे आहेत, तेव्हा पहिल्या टप्प्यातल्या अनेक ठिकाणी जे तेढ जे निर्माण झाले होते वेगवेगळ्या पक्षांमध्ये, महायुतीमध्ये जो तेढ निर्माण झाला होता ते सोडवण्याचं काम ते झालेलं आहे, सगळं निश्चित झालेलं आहे आणि इलेक्शन मी लढवणारच आहे, त्यामुळे विषय नाही.
sataraची जागा महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे होती. भाजपच्या पहिल्या उमेदवारांच्या यादीत udayanrajeंचं नाव नसल्यानं त्यांचे समर्थक नाराज झालेत. udayanrajeंनी स्वतंत्र लढावं अशी चर्चा रंगायला लागली आणि त्यानंतर udayanrajeंनी फडणवीसांची भेट घेतली आणि ते दिल्लीला रवाना झाले. अखेरीस महायुतीत चर्चेतून तोडगा निघाल्याचं सांगण्यात येत आहे. नाशिकची जागा अजित पवारांना देत सातारची जागा udayanrajeंना सोडण्यात आली आहे. छगन भुजबळांनी सुद्धा मंगळवारी जागांच्या अदलाबदलीचे संकेत दिले होते, तर अजित पवारांनी राजेंना भाजप समजावेल असं विधान केलं होतं.
आहेत ह्या चर्चा. काय काही गोष्टी ज्या आहेत ह्या एकूण देवाणघेवाण जे आहे कॉन्स्टिट्युएन्सी मतदारसंघाची झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय कधी काय असतं की कोणाकडे उमेदवार नसतो चांगला, मग उमेदवार देतात किंवा पक्ष पाहिजे असतो, पक्ष ते आपसामध्ये बसून जे आहे ते ठरवतात. एकूण काय तर या महायुतीचे जे आहे जास्तीत जास्त खासदार निवडून गेले पाहिजेत, हा सगळ्यांचा उद्देश आहे.
हे हो का, त्यांना भारतीय जनता पक्षाचे नेते समजून सांगण्याचं काम करतील.
मात्र बुधवारी सकाळपासून नाशिकमधून छगन भुजबळांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर आली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रमुख प्रचार करणाऱ्या नेत्यांच्या यादीत भुजबळ नसल्यानं त्यांच्या उमेदवारीबाबत आता खात्री वर्तवण्यात येते. या सगळ्या तडजोडीत भाजप आणि अजित पवारांचा फायदा झाला असला तरी नुकसान मात्र शिंदेंच्या शिवसेनेला होणार आहे. udayanrajeंच्या उमेदवारीमुळे महायुतीच्या साताऱ्यातल्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्यात. तर दुसरीकडे बारामतीनंतर होणारा पवार विरुद्ध पवार संघर्ष साताऱ्यात टळलेला दिसतोय. आता udayanraje यांच्या विरोधात महाविकास आघाडी कोण उमेदवार देणार याची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील, त्यांचे पुत्र सारंग पाटील, विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची नावं चर्चेत आहेत. यासोबतच काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण यांनाही अनपेक्षितरित्या उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा आहे. आता udayanraje 2019च्या लोकसभा पोटनिवडणुकीच्या पराभवाची भरपाई विजयानं करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. साई सावंतसह bureau report, Pudhari news, Satara.